नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 21 जून 2025 रोजी आजचे आपण हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी अवकालेली 91 क्विंटल जास्तीचा दर आहे 5400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5381 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती पाचोरा जळगाव या ठिकाणी अवकालेली 120 क्विंटल जास्तीत दर 5039 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5000 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली 450 क्विंटल जास्तीत दर 5555 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5325 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मानोर या ठिकाणी अवकालेली 52 क्विंटल जास्तीत दर 5430 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5000.